कॅल्शियम आपल्या शरीराच्या वाढीसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, स्नायूंच्या बळकटीसाठी आणि मज्जासंस्थेचं कार्य सुरळीत चालवण्यासाठी आवश्यक आहे. नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये दुधापेक्षा जास्त पट कॅल्शियम असणारे पदार्थ कोणते, तसेच त्याचा आपल्या आहारामध्ये कसा समावेश करायचा, तसेच कॅल्शियमचा आपल्या शरीराला केव्हा फायदा होतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर कॅल्शियम म्हणजे नेमकं काय, तसेच कॅल्शियमची कमतरता आपल्या शरीरामध्ये झाली आहे हे कसं ओळखायचं, शरीरात कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी कोणकोणते पदार्थ खावेत, तेही आपल्या रोजच्याच जीवनशैलीतील साधे सोपे घटक असावेत आणि सहज उपलब्ध होणारे असावेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. सर्वात पहिले आपण जाणून घेणार आहोत कॅल्शियम म्हणजे नेमकं काय. तर कॅल्शियम हे एक खनिज आहे जे हाडांना बळकट करतं, स्नायूंना मजबूत करतं, मज्जासंस्थेचं कार्य व्यवस्थित चालवतं, हृदय निरोगी ठेवतं, तसेच हाडे आणि दात देखील मजबूत करतं. आता आपल्या शरीरात कॅल्शियमची मात्रा किती असते, तर आपल्या शरीरात जवळजवळ आपल्या वजनाच्या 2% एवढं कॅल्शियम असतं. मग याच्यातील बहुतांश कॅल्शियम म्हणजे जवळजवळ 99% कॅल्शियम आपल्या सांध्यामध्ये म्हणजेच अस्थिसंस्थेमध्ये असतं आणि राहिलेलं थोडं कॅल्शियम आहे ते आपल्या दातामध्ये, ब्लड सेल्समध्ये आणि मसल्समध्ये देखील असतं. आता हे कॅल्शियम हाडांना मजबूती देतं, कारण कॅल्शियम म्हटलं की आपल्याला हाडं आणि दात हा शरीराचा महत्त्वाचा हिस्सा आठवतो. त्याचबरोबर रक्तातील कॅल्शियम स्नायूंना मजबूत करण्यासाठी तसेच नर्व्हस सिस्टमसाठी देखील खूप महत्त्वाचे आहे. रक्तवाहिन्यांचे आकुंचन प्रसरण होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हाडांची झीज होत असते, तसेच हाडांची पुनर्निर्मिती देखील होत असते, त्यामुळे आपल्या शरीराला कॅल्शियमची खूप आवश्यकता असते. आता आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता झाली आहे हे कसं ओळखायचं, तर आपली हाडं दुखायला लागतात, सांधे दुखायला लागतात, हाडामधून कटकट आवाज येतो, हाडे ठिसूळ होणं, हाडातून कटकट आवाज येत असेल, दातांच्या समस्या निर्माण व्हायला लागल्या की जाणवायला लागतं ते म्हणजे आपल्याला कॅल्शियमची कमतरता झाली आहे. आता दिवसभरात आपल्याला अंदाजे किती कॅल्शियमची आवश्यकता असते, कारण कॅल्शियम आपलं शरीर तयार करत नाही, तर ते आपल्याला आपल्या आहारातून घ्यावं लागतं.
तर साधारणपणे सर्वसामान्यांना दिवसातून 1000 मिलीग्राम एवढं कॅल्शियम लागतं. पण लहान मुलांना जे 4 ते 18 वयोगटातील मुलं मुली आहेत त्यांना जवळजवळ 1300 मिलीग्राम एवढं कॅल्शियम लागतं, कारण त्यांच्या हाडांची निर्मिती होत असते, त्यांची हाडं मजबूत होत असतात. आणि 50 वर्षाच्या वरील जे सदस्य आहेत, विशेषतः महिला, जर तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस होऊ नये, हाडे ठिसूळ होऊ नये, हाडांचे आजार होऊ नये, हाडं मजबूत राहावीत असं जर वाटत असेल तर एका दिवसात 1250 म्हणजेच 1250 मिलीग्राम एवढं कॅल्शियम आवश्यक आहे. आता कॅल्शियम म्हटलं की आपल्याला सर्वात पहिले आठवतं ते म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. तर बरोबर आहे, दुधामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. जवळजवळ 1 लिटर दुधामध्ये 1000 ते 1100 मिलीग्राम एवढं कॅल्शियम असतं. पण ते दूध गाईचं असावं, शुद्ध असावं. आणि हे जरी सर्व असलं तरी देखील आपण 1 लिटर दूध रोज पिऊ शकत नाही आणि जरी ते पिलं तरी ते पचवू शकत नाही, कारण आपल्याला तेवढं कामच नाही ते पचवण्याकरता आणि ते पचत देखील नाही. तर आता याला पर्याय काय? तर याला पर्याय म्हणून दुधापेक्षा कितीतरी पटीने जास्त कॅल्शियम असणारे पदार्थ आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या रोजच्या आहारातील भरमसाठ कॅल्शियम देणारे छोटे छोटे पदार्थ कोणते? तर पहिला पदार्थ आहे तो म्हणजे बदाम. तर आपल्या रोजच्या रुटीनमध्ये रोज आपण रात्री बदाम भिजत घालून ते सकाळी त्याची सालं काढून ते घेऊ शकता. तर 100 ग्राम बदामामध्ये जवळजवळ 320 मिलीग्राम एवढं कॅल्शियम असतं. मग हे बदाम आपण युक्तीने आपल्या आहारामध्ये कोणत्याही प्रकारे घेऊ शकता. लहान मुलं, वयोवृद्ध सर्वांना आपण देऊ शकतो. दुसरा पदार्थ आहे सोपा आणि स्वस्त म्हणजे फुटाणे. 2 वेळच्या जेवणानंतर मधल्या वेळेत भूक लागल्यानंतर खाल्ला जाणारा जो पदार्थ तो म्हणजे फुटाणे. 100 ग्राम फुटाण्यामध्ये 150 मिलीग्राम एवढं कॅल्शियम असतं. त्यामुळे दररोज मूठभर तरी आपण फुटाणे खाल्ले पाहिजेत. आता तिसरा पदार्थ जो आहे तो म्हणजे राजगिरा. राजगिऱ्यामध्ये 100 ग्राम राजगिऱ्यामध्ये 330 मिलीग्राम एवढं कॅल्शियम असतं. मग तुम्ही राजगिऱ्याचे लाडू खा, त्याची चिक्की खा किंवा त्याच्या लाह्या खा, कारण राजगिरा हा ग्लुटनमुक्त धान्य आहे, ते पचायला देखील हलका आहे. राजगिऱ्याच्या पिठाच्या शिऱ्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. आता चौथा पदार्थ आहे तो म्हणजे नाचणी.
100 ग्राम नाचणीमध्ये 360 मिलीग्राम एवढं कॅल्शियम असतं. रोजच्या आहारामध्ये आपण नाचणीची भाकरी घेऊ शकतो, नाचणीचे लाडू घेऊ शकतो, नाचणीचं सत्व, नाचणीचं सूप, अशा कोणत्याही प्रकारे आपण नाचणी आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो. म्हणजे किती सोपं आहे बघा आपल्या शरीरात कॅल्शियम कोणत्या ना कोणत्या रूपात घेण्यासाठी. आता सर्वात जास्त कॅल्शियम देणारा पदार्थ तो म्हणजे तीळ. तीळ हा कॅल्शियमचा उच्च स्रोत मानला जातो. 100 ग्राम तिळामध्ये जवळजवळ 975 मिलीग्राम एवढं कॅल्शियम असतं. म्हणजेच दुधापेक्षा जवळजवळ 9 ते 10 पट एवढं कॅल्शियम या तिळामध्ये आहे. हा पदार्थ शरीराला ताकद देतो, केसांसाठी खूप फायदेशीर आहे, तसेच बुद्धीला देखील बल देणार आहे आणि त्वचेसाठी सुद्धा गुणकारी आहे. तुम्ही तिळाचे लाडू खाऊ शकता, तिळाची चटणी किंवा तिळाची भाकरी किंवा पराठे यांना तीळ लावून देखील तुम्ही खाऊ शकता. तसेच तुम्ही जवस आणि तीळ जेवणानंतर मुखवास म्हणून देखील खाऊ शकता. जवळजवळ 30 ते 40 ग्रॅम एवढं तीळ कोणत्या ना कोणत्या स्वरूपात तुम्ही दिवसातून घेऊ शकता. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या, हिरव्या शेंगा यांचा देखील तुमच्या आहारात समावेश करू शकता. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी आपण कोणत्या ना कोणत्या रूपात कॅल्शियम घेत असतो, पण ते कॅल्शियम आपलं आतडं केव्हा ऑब्झर्व करतं, म्हणजेच आपल्या शरीरात कॅल्शियम कोणत्या प्रकारे शोषलं जातं, तर त्यासाठी आपल्या शरीरात कॅल्शियम बरोबर व्हिटॅमिन डी देखील योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे. शरीरात व्हिटॅमिन डी ची जर कमतरता असेल तर आपलं आतडं कॅल्शियम शोषून घेणार नाही, आपलं आतडं कॅल्शियम ऑब्झर्व करणार नाही. मग हे आपण जे खाल्लेले पदार्थ आहेत ते व्यवस्थित पचणार नाहीत. मग हे आपण खाल्लेले जे पदार्थ आहेत ते जुलाबावाटे बाहेर फेकले जातील, अगदी वेस्ट मटेरियल म्हणून ते बाहेर टाकले जातील, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. मग व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी काय करावं, तर व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी किमान 20 मिनिटं रोज सकाळी आपल्याला कोवळ्या उन्हात बसायचं आहे. हा उत्तम स्रोत आहे व्हिटॅमिन डी मिळवण्याचा. तसेच आठवड्यातून एकदा तिळाच्या तेलाने आपल्या शरीराला मालिश करायची आहे व आपण 20 ते किमान अर्धा तास आपण उन्हामध्ये बसायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी शोषलं जावं. अशा पद्धतीने दुधापेक्षा जास्त पट कॅल्शियम असणारे पदार्थ आपण पाहिलेत. तसेच कॅल्शियमची कमतरता कशी भरून काढावी हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मग आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.